शेतकरी मित्रांनो, पावसाळ्यामध्ये कांदा पीक घेताना उत्पादन वाढीसाठी काय केलं गेलं पाहिजे? पावसाळ्यामध्ये पावसाचा होणारा सतत पाऊस, त्याच्यानंतर जमिनीची निवड, बऱ्याचशा गोष्टी अवलंबून असतात आणि उत्पादन वाढीसाठी काय केलं गेलं पाहिजे अशी काही उपाययोजना आहेत. त्या उपाययोजना आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे आपण. उपाययोजना करत असताना काही उपाययोजना अशा आहेत की त्या 100% तुमच्या उत्पादनामध्ये वाढ करतील, यात काही शंका नाही. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मेंढे, सचिन मेंढे कृषी मित्र, आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, पावसाळी कांदा घेत असताना कांदा पिकाच्या लागवडीपासून तर काढणीपर्यंत, कांद्याची साईज होईपर्यंत साधारणपणे बरेच शेतकऱ्यांना प्रश्न भेडसावत असतात आणि या प्रश्न भेडसावत असताना त्याच्यावरती काय उपाययोजना करायच्या, अशा काही 7-8 उपाययोजना आहे ज्या आपण सुरुवातीपासून केल्या गेल्या पाहिजे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीला जमिनीची निवड करायची. पावसाळी कांदा लावायचा आहे, जमिनीची निवड करत असताना जमीन ही उताराची असावी, जमीन ही पाण्याचा निचरा होणारी असावी, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. पाणी साचणारी जमीन नसावी. तर त्याचं कारण असं की कांदा पीक हे पाण्याला फार सेन्सिटिव्ह आहे. कांद्याची जी मुळं आहेत ती मुळं सरतात जर पाणी साचलं तर, आणि परिणामी कांदा पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होतं. म्हणून कांद्याला पाण्याचा निचरा होणारी हलकी मध्यम स्वरूपाची जमीन असावी, जिच्यामध्ये ऑर्गॅनिक मॅटर किंवा जे ऑर्गॅनिक कार्बन आहे ते ऑर्गॅनिक कार्बन किंवा जे सेंद्रिय द्रव्य आहे ते सेंद्रिय द्रव्य जास्त प्रमाणामध्ये असावं, जेणेकरून कांदा हे सशक्त येण्यासाठी आपल्याला फायदेशीर ठरेल. त्याच्यानंतर दुसरं येतं लावताना लागवड पद्धत कुठली करावी. कांदा लावताना सरीवरंबा पद्धत वापरली जाते, बेड पद्धत वापरली जाते, सारा पद्धत वापरली जाते. त्याच्यानंतर मोकळं पाणी देणारा जो सारा असतो किंवा सरीवरंबा पण त्यात सारा पाडायचं, नागमोडी पद्धतीनं पाणी दिलं जातं. अशा अनेक पद्धतीनं कांदा लागवड केली जाते. पण पावसाळी कांदा लावताना आपण शक्यतो बेडचाच वापर करा, जेणेकरून जर जास्त पाऊस झाला, जास्त ओलावा झाला जमिनीमध्ये तर निचरा लवकर होतो आणि कांद्याची साईज व्हायला आपल्याला फायदेशीर ठरत असतं. त्याच्यानंतर कांदा लागवड करत असताना पाणी व्यवस्थापन हे एक महत्वाचं आहे. पाणी देताना मोकळं पाणी द्यायचं का ठिबकवरती केलं, जर आपण बेड केला तर आपल्याला ठिबकच वापरावं लागत, मोकळं पाणी देणं गरजेचं नाही. बरेच जण विचारतात की रेन पाईपचा वापर करू का? रेन पाईप, स्प्रिंकलर किंवा ठिबक याच्यातून बेस्ट असतं. पावसाळ्यामध्ये जर असेल तर पावसाळी कांदा करत असताना ठिबकचाच वापर करा. रेन पाईप आणि स्प्रिंकलर नाही वापरलं तर बेस्ट राहील. त्याच्यानंतर आपल्याला जे लागवड आहे ती लागवड पद्धत करत असताना रोपं महत्त्वाची, सशक्त रोपं असावी, पीळ न पडलेली रोपं असावी, रोगमुक्त रोपं असावी, ज्याचा फायदा आपल्याला पुढं कांद्याचं जे उत्पादन घेताना उत्पादन वाढीसाठी त्याचा फायदा होत असतो. रोप तयार करत असताना बियाणांची निवड, जातींची निवड ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा महत्त्वाच्या आहेत. म्हणजे बियाणं जर घेत असताना आपण कांदा पीक आहे ती कांदा पीक खात्रीशीर बियाणं असावं रोप तयार करताना. त्याच्यानंतर रोपांना लावल्यानंतर कांदा वाढीमध्ये त्याला डेंगळे यायला नको म्हणून खात्रीशीर घरगुती तयार केलेलं रोप असावं, त्याची उगवण क्षमता चांगली असावी. कांदा काढणीला आल्यानंतर, कांदा काढल्यानंतर सुद्धा कलर चांगला असावा, चकाकी असावी, डबल पत्ती असावी. हे सगळ्या गोष्टी आपण कांद्याचं बियाणं निवडतानाच वापरल्या किंवा त्याचा विचार केला तर आपल्याला फायदा होईल. कांदा लावताना अंतर, दोन रोपामधलं अंतर साधारणपणे 6 ते 8 सेंटीमीटरचं असावं. दोन रोमधलं अंतर साधारणपणे 10 ते 12 सेंटीमीटरचं असावं. हे असलं की कांद्याला मोकळीक भेटते, कांदा साईज व्हायला एकसारखा होतं. अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना मुळ्यांनाही मॅनेजमेंट करायला सोपं जातं. अन्नद्रव्य अपटेक करत असताना मुळ्याही त्यांच्यामध्ये सुद्धा प्रत्येक ठिकाणी आपण जे दिलेलं खत आहे त्यांना एक स्पेस भेटतो, त्या स्पेसमधून ते अन्नद्रव्य तयार करतात. कांदा साईज होण्यासाठी सुद्धा आपल्याला काय होत असते, त्याचा फायदा होत असतो. कांद्याची साईज होत असताना कांद्याला जी जागा लागते ती जागा सुद्धा महत्त्वाची आहे. कांदा या ठिकाणी बघू शकता आपण की जे कांदा आहे त्या कांद्याची साईज होत असताना मुळं, पात ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या असतात. तर मी तो आपल्याला सांगतोच पुढं. त्याच्यानंतर हा झाला स्पेसच्या बाबतीमध्ये बेसल डोस वापरला पाहिजे. बरेच जण म्हणतात की 2 डोस वापरले पाहिजे, एकच डोस वापर. पावसाळी कांद्याला एकच बेसल डोस वापरा, जो लागवडीपूर्वी जमिनीमध्ये गाडला गेला पाहिजे, जमिनी माती आड झाला पाहिजे. त्याच्यामध्ये बेसल डोसचा व्हिडिओ बनवलेला आहे. कांदा लागवड झाल्यानंतर तणनाशक की खुरपणी दोन्हीमध्ये कमी खर्चिक तणनाशक आहे, पण बेस्ट खुरपणी. मजुरांची संख्या, मजुरांची उपलब्धता आणि त्याच्यानंतर आपल्याला आपल्याकडे असणारा वेळ, टाईम, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर खुरपणी कधीही बेस्ट आहे. पण अलीकडे तणनाशकाचं फॅड आहे कांदा पिकामध्ये. शेतकरी बांधव आमचे म्हणतात की 2-2 3-3 फवारण्या करतो तणासाठी, असं करू नका, एकच फवारणी घ्या. तणनाशकाची घ्यायची असेल गोल टारगा यासारखे गोल पानांचे, लांब पानांचे ते तण व्यवस्थापन करायला याचा फायदा होत असतो. त्याच्यानंतर झटका बसतो तणनाशकाचा, त्याच्यामध्ये झिंक घ्या. मी त्याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ सुद्धा बघा. त्याच्यानंतर आता कांद्याची मुख्य वाढीकडे वळूया आपण. कांद्याची मुख्य वाढ होत असताना कांद्याचा सुरुवातीच्या स्टेजमध्ये युरिया बरेच जण वापरतात. शक्यतो पावसाळी कांद्याला युरिया वापरू नका. वापरायचं असेल तर कमी प्रमाणामध्ये वापरा, कमीत कमी वापरा, जेणेकरून कांदा काढण्याच्या वेळेस कांदा सडणार नाही, कांद्याची व्हेजिटेटिव्ह ग्रोथ कमी होईल. यासाठी आपल्याला युरियाचा कमी वापर हे फायदेशीर ठरेल. कांद्याला बेसल डोस देता असताना नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅश हे 3 महत्वाचे मूलभूत घटक आपण म्हणूया त्यांना, हे गरजेचे असतात. आपण बेसल डोस मधून दिले गेले पाहिजे. त्याच्यामध्ये सल्फर सुद्धा गेलं पाहिजे, त्याच्यामध्ये सिलिकॉन सुद्धा गेलं पाहिजे. त्याचे काय फायदे होतात ते मी बाकीच्या व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे. त्याच्यानंतर कांद्याची जेव्हा खऱ्या पद्धतीनं तणनाशक मारल्यानंतर कांदा रोमल्यानंतर एक 10-15 दिवसानंतर खऱ्या वाढीला सुरुवात होत असते. वाढ होत असताना कांदा पिकाची जी मुळी आहे ती मुळी ऍक्टिव्ह ठेवणं गरजेचं आहे, सक्रिय ठेवणं गरजेचं आहे. ती सक्रिय मुळी अन्नद्रव्य अपटेक करत असते आणि पातींची संख्या वाढवत असते. कांदा पिकाला जेवढ्या पाती जास्त तेवढ्या कांद्याची साईज मोठी. कांदा पिकाच्या जेवढे जास्तीत जास्त पातींची संख्या तेवढे कांद्यामध्ये असणारे पापुद्रे जास्त, तेवढे पापुद्रे जाड, तेवढा कांदा मोठा, कांद्याची साईज, कांद्याचा गोलाकारपणा, कांद्याचा एकसारखेपणा अशा पद्धतीने होण्यासाठी आपल्याला मदत होत असते. म्हणून कांद्याच्या पातीवरती काम केलं पाहिजे, कांद्याच्या मानेवरती काम केलं पाहिजे, कांद्याच्या मुळावरती काम केलं पाहिजे. याचे स्पेशल व्हिडिओ मी आपल्या चॅनलमध्ये टाकलेले आहे, काही टाकणार सुद्धा आहेत. <clears throat> अशा पद्धतीनं जेवढ्या जास्तीत जास्त पातींची संख्या होईल ते सुरुवातीच्या साधारणपणे 20-21 दिवसानंतर आपण याच्यावरती काम करायला सुरुवात केलं गेलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये काही फवारणी असतील, रोग येऊ न देणं, न्यूट्रिशन मॅनेजमेंट असेल, बेसल डोस असेल, या सगळ्याचं व्यवस्थापन आपण जर चांगल्या पद्धतीनं जर केलं तर आपल्याला काय करता येईल, कांदा पिकावरती या पद्धतीनं आपल्याला चांगल्या व्यवस्थापन करून कांद्याची जी पातींची संख्या आहे ती पातींची संख्या वाढवते. याच्यानंतर शेवटच्या स्टेजमध्ये येतं कांद्याची साईज वाढवण्यासाठी, कांद्याची साईज होण्यासाठी, कांदा फुगवण्यासाठी काय करता येईल. या पातीमध्ये तयार झालेला अन्नरस, या देठामध्ये झालेला अन्नरस आणि जमिनीतून शेवटच्या स्टेजला दिलेले जे विद्राव्य खत आहे यांचा एकंदरीत एकसारखेपणाने वापर हा कांदा फुगवण्यासाठी फायदेशीर ठरत असतो. कांद्याची पातीतला रस, कांद्याच्या देठातला रस, आता बघा कांद्याचा देठ भरीवे हा लूज पडत असतो शेवटच्या स्टेजला, तो लूज पडला पाहिजे. लूज पडला म्हणजे कांद्याचा अन्नरस याच्यामध्ये उतरला. मुळी ऍक्टिव्ह पाहिजे. शेवटच्या कांदा काढणीच्या 25-20 दिवस अगोदरपर्यंत मुळी ऍक्टिव्ह पाहिजे. याच्यामध्ये शेवटच्या स्टेजला कांद्याला मायक्रोन्युट्रिएंट गेलं पाहिजे. जमिनीतून ओढलेले अन्नद्रव्य असतील, फवारणीतून दिलेले असतील. याच्यामध्ये काय होतं की कधी कधी सतत चालणारा पाऊस, ढगाळ हवामान, याच्यामध्ये अन्नद्रव्यांची कमतरता भासते. शक्यतो जे दुय्यम अन्नद्रव्य आहे, सेकंडरी मायक्रो न्यूट्रिएंट आहे, त्या मायक्रोन्युट्रिएंटची कमतरता भासत असते. ती भरून काढण्यासाठी आपण काय केलं गेलं पाहिजे, वरून स्प्रे फवारणीतून मायक्रोन्युट्रिएंट दिले गेले पाहिजे. ज्याचा कांद्याचा साईज आहे ते साईज होत असताना याचा फायदा होत असतो. आणि शेवटच्या स्टेजला आपण याचा रस, अन्नरस आणि हे सगळं एकत्रितपणे केलं, कांद्याच्या मध्ये उतरवलं गेलं पाहिजे. जमिनीतून अपटेक झालेले अन्नद्रव्य, वरून उतरवलेला अन्नरस हा याच्यामध्ये साचला गेला पाहिजे. कांदा घट्ट तयार झाला पाहिजे, कांद्याला चकाकी आली पाहिजे, कांद्याला साईज झाली पाहिजे आणि कांद्याचा जो गोलाकारपणा आहे तो एकसारखा पाहिजे. कांदा क्वालिटीचा कांदा तयार झाला पाहिजे आणि क्वांटिटीचा कांदा तयार झाला पाहिजे. यासाठी आपण सुरुवातीपासून शेवटच्या स्टेजपर्यंत, कांदा काढणीपर्यंत, कांद्याच्या माना पाडल्यानंतर, कांद्याची अशी मान ऑटोमॅटिक मोडल्यानंतर कांदा काढणी करेपर्यंत आपण व्यवस्थापन केलं तर नक्कीच आपल्याला फायदा होईल आणि कांदा उत्पादनामध्ये भरघोस अशी वाढ होईल. याच्यावरती मी 100% सांगतो. प्रत्येक टॉपिकवरती आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेले आहे. युट्यूब चॅनलला बघा, इंस्टाग्रामला बघा, फेसबुक पेजला बघा, सगळे व्हिडिओ आपले अवेलेबल आहे. आणि जाता जाता एकच रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो, इथेच आपली रजा घेतो. शेवटी एवढंच म्हणाल, अन्नदाता सुखी भव.